नाईस संकुल इंडस्ट्रियल गाळे प्रकल्प सहकारी संस्था परिसरात हनुमान मंदिराजवळ बियर बार सुरू झाल्यानं या ठिकाणचं पावित्र्य धोक्यात आलंय. त्यामुळे मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांमध्ये नाराजी पसरली होती. ही नाराजी हळूहळू असंतोषात परिवर्तित होऊन हा बियर बार हटवावा यासाठी साधू महंत एकत्रित आले. या पार्श्वभूमीवर विरोधात श्रीराम शक्तीपीठ संस्थान चाकोरे यांनी सामूहिक पत्रकार परिषद घेत सदरचा बियर बार तात्काळ बंद न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. याप्रसंगी राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज, श्री नाथानंद सरस्वती महाराज, सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, सुदर्शनानंद सरस्वती महाराज, श्री पाटील मॅनेजर नाईस संकुल रमेश वैद्य हे उपस्थित होते. सर्वांनी या बियर बारला विरोध दर्शविला.
तुम्हाला सगळ्यांना माहिती कोरोनाचा काळ कसा होता, कारण की त्याच्यामध्ये गर्दी करणं किंवा सगळ्यांनी एकांत्र येणं, फारच सगळ्या गोष्टीचे आचारसंहिता होती आणि ती आम्ही खूप चांगल्या प्रकारे पाळली. श्रीराम शक्तिपीठाचे सर्व साधक आणि सर्व साधू संत महंत सर्व आणि नाईस संकुलचे पदाधिकारी सर्व, आम्ही सगळ्यांनी एक एक कुटुंब म्हणून तो साजरा केला आणि जास्त संख्या नव्हती, कमी प्रमाणामध्ये. आणि मग सगळ्यांना असं वाटलं की गुरुदेव आता कोरोनाची हनुमंतरायाच्या कृपेनं कोरोनाची महामारी पळून गेली आणि आता आपण चांगल्या प्रकारे याचा वर्धापन दिवस केला पाहिजे. मग आम्ही गेल्या 23 तारखेला आम्ही खूप सुंदर कार्यक्रम केला आणि आम्ही मीडियाला दिलेलं पण होतं की पण मला असं वाटतं त्याची प्रसिद्धी पाहिजे तशी झाली नाही आहे. तर आपण सगळ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की ज्या देवतेला पूर्ण विश्व नमस्कार करतं, विश्व नमन करतं, तर त्याचं पावित्र्यता राखणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आजूबाजूला ज्या काही गोष्टी आहेत, मी जास्त एक्सप्लेन करणार नाही, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर त्या गोष्टींचं, जय श्रीराम, त्या गोष्टींचं पावित्र्यता राखली पाहिजे. आणि हनुमंतराय ही एक अद्भुत ऊर्जा देणारी, शक्ती देणारी, बलाची ही देवता आहे. आणि ह्या देवतेला मला असं वाटतं सूर्यचंद्र नमस्कार करतात. तर आपण सगळ्यांनी या देवतेचं कसं पावित्र्य राहील आणि आजूबाजूला ज्या काही गोष्टी आहेत की ज्याला बाधित करणार आहेत, बदनाम करणाऱ्या आहेत, तर त्या गोष्टी सगळ्या बंद झाल्या पाहिजे. आणि त्याच्यासाठीच, त्याच कारणानं आजची पत्रकार परिषद.
आपल्याला माहिती आहे, कायद्याच्या जे काही चौकटीत आपल्याला काही गोष्टी सांगून दिलेल्या आहे. मांसमच्छी असेल किंवा बार असेल किंवा दारूचं दुकान वगैरे असेल, याला 75 मीटरचं काहीतरी या शासनानेच ठरवून दिलेलं आहे. मग त्या पद्धतीने आमची अशी इच्छा आहे की जर शासनाचे नियम आपण जर पाळत असेल तर शासनाच्या नियमाप्रमाणे ते लागू झालं पाहिजे, त्याचं कुठेतरी इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून तिथे असलेला बार जो आहे याचं तात्काळ त्यांनी जे काही परमिशन वगैरे, परवाना वगैरे दिला असेल तर तो रद्द करण्यात यावा, ही अशी आमची मागणी. आणि अजून आपल्याला जी काही भूमिका आहे आमचे स्वामीजी मानतीलच, ते श्रीराम शक्तीपीठ संस्थानचे मेन अध्यक्ष आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली श्रीराम शक्तीपीठ संस्थान वाटचाल करत असतात. जे काही उत्सव असतात, साजरे होत असतात, तर बाकीचं आपल्याला ते सांगतील.
विषय असा आहे, नाईस संकुलमध्ये जे गाळे वाटप केलेले आहेत ते ज्या उद्देशाने वाटप केलेले आहेत त्याच उद्देशाने त्यांनी वापर केला पाहिजे. तर त्या व्यतिरिक्त लोक बेकायदेशीर धंदे तिथे सुरू केलेत त्यांनी. काही लोकांनी बिअर बार सुरू केले, काहींनी रेस्टॉरंट सुरू केले, काहींनी पब चालू केले आणि मग ते बंद व्हावे म्हणून आम्ही आज प्रेस कॉन्फरन्स बोलून शासनाकडे विनंती करतोय तुमच्याद्वारे, तुमच्या माध्यमातून.
या प्रसंगी प्रदीप परदेशी, हिरामण ढगे, सागर वैष्णव, राहुल पवार, ॲडव्होकेट पंकज चव्हाण तसेच नाईस संकुलचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.